नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पीक विमा कंपनीच्या चुकीच्या धोरणामुळे वितरित न झालेला पीक विमा 2020-2021च्या संदर्भात हा GR आज आपण पाहू. मित्रांनो, पीक विमा कंपनीच्या विरोधात पीक विमा वाटप न झाल्यामुळे उच्च न्यायालयाकडे अपील करण्यात आली होती. 2020-21मध्ये राज्यभर फार मोठ्या प्रमाणात पीक विमा कंपनीने राज्यभरातील शेतकऱ्यांना अन्याय केला आहे. म्हणून विविध जिल्ह्यातून पीक विमा कंपनीच्या विरोधात याचिका टाकण्यात आल्या होत्या. शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पीक विमा मंजूर करण्यात आला होता. 283 कोटी म्हणजेच एवढी रक्कम पीक विमा कंपनीने वाटपच केली नाही. याचप्रमाणे 2021मध्ये सुद्धा पीक विमा मंजूर करून तिची रक्कम वाटप केली नाही. अशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक पीक विमा कंपनीने केलेली आहे. मित्रांनो, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, जालना, चंद्रपूर या जिल्ह्यांचे पीक विमे अजूनही वाटप झाले नाही. यावर शासन कठोर निर्णय घ्यावा हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.